और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
महाराष्ट्र लोकशाही जनहित संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय गायकवाड यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 17 मध्ये जनता दरबार, हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात ललिता गायकवाड आणि सपना गायकवाड यांनी पारंपरिक पद्धतीने महिलांचं औक्षण करून त्यांना वाणरूप आकर्षक भेटवस्तू प्रदान करून करण्यात आली. वीर तानाजीनगर आणि जय जनता कॉलनी येथील महिलांनीही उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे सिनेकलाकार अभिजित यांनी सादर केलेला होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा मनोरंजन खेळ रंगला. महिलांनी या खेळात आनंदाने सहभाग घेतला आणि विविध मनोरंजक स्पर्धांचा आस्वाद घेतला. खेळामध्ये विजयी ठरलेल्या महिलांना सोन्याची नथ आणि इतर आकर्षक बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. यासोबतच आयोजित जनता दरबारमध्ये नागरिकांनी आपल्या विविध समस्या विजय गायकवाड यांच्या समोर मांडल्या. गायकवाड यांनी सर्व समस्यांच्या निराकरणासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही दिली.
खूप त्यांनी आनंद घेतला आणि त्यांच्यासोबत त्यांचा आनंद बघून आम्हालाही आनंद वाटला. तर जसे राहुलनी सांगितले, जो आपला पॅनल चेंज झालेला आहे आणि या पॅनलमध्ये मी तुमचा लहान भाऊ विजय गायकवाड उभा आहे आणि तेच साथ जे तुम्ही आधीच्यांना देत होतात आणि कुठेतरी जे तुम्ही नाराज आहात, कुठेतरी तुमचं दुःख आहे जे आपल्या कामा होत नाही, तर तुमची जर साथ मला मिळाली तर तुमचं काम एकदम जे तुमची आशा असतील, रस्ते असो, पाणी असो, ते पूर्णपणे मी करायचा तुम्हाला एक वचन देतो. पण मलाही एक तुमच्याकडनं एक वचन पाहिजे. मत कुणालाही द्या, मला द्या, आणखी जे माझ्यासोबत असेल त्यांना द्या, पण मत जरूर द्या, कारण मत हा तुमचा अधिकार आहे. बरं, त्या दिवशी सुट्टी म्हणून कुठे बाहेर जाऊ नका, मत करायला सगळ्यांना निघा, आपल्या आजूबाजू जे काय असतील सगळ्यांना मत करायला घेऊन जावा.
या कार्यक्रमाला राजेश गायकवाड, सुनील कदम, ओरीलाल गौतम, राहुल साळवे, संतोष उर्फ बब्बी, नियाज अन्सारी, संजय गुप्ता, अरविंद पवार, शरीफ तडवी, विष्णू जलगर, राजू चोळेकर, अतुल पाटील, प्रेम पाटील, सागर सोनावणे, संजय कवठाणकर आणि विक्की कवठाणकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हा महिलांसाठी विशेष कार्यक्रम होता हळदी कुंकू, आणि त्याच्यात म्हणजे महत्वाचा मुद्दा म्हणजे जनता दरबार.
तर त्या जनता दरबारचं वैशिष्ट्य म्हटलं असं आहे की तिकडच्या लोकांनी, स्थानिक लोकांनी काही त्यांच्या समस्यावरती आमच्या लोकांची चर्चा झाली. आणि मूळ म्हटलं तर हा पॅनल अगोदर 19 मध्ये होता. या टायमाला वार्ड रचनामध्ये हा पॅनल गेला 17 मध्ये. तिकडच्या स्थानिक लोकांच्या बऱ्याचशा समस्या होत्या, पाण्याच्या, गटारांच्या, आणि मूळ म्हटलं तिथे सीसीटीव्हीचे बरेच बघितलं मी की इथं सीसीटीव्हीची गरज आहे. तर आम्ही तेच त्यांना सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला सीसीटीव्हीचं जे काय असेल ते आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून तुमचं काम करण्यात येईल.
शेवटपर्यंत महिलांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरंच इकडच्या महिलांचं धाडस बघितलं खूप आहे. त्यांनी सुरुवातीपासून जी त्यांची एनर्जी होती ती शेवटपर्यंत त्यांनी कायम ठेवली आणि त्यांनी त्यांची जे उत्सुकता ती कायम ठेवली.
महिलांनी तुमच्याकडे काय समस्या मांडल्या आणि कशा प्रकारे तुम्ही त्यांच्या समस्यावरती खरे उतरणार?
समस्या त्यांनी जे मांडल्या, मूलभूत अधिकार आहे त्यांचा, जास्त काही नाही आहे. पाणी, लाईट, रस्ते हे मूलभूत अधिकार आहे, पण ते त्यांना मिळत नव्हते. तर माझ्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना एक प्रॉमिस केला की जर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर आमचं सीट लागत असेल, आमचं पॅनल लागत असेल, तर आम्ही त्यांच्या समस्या जे आहे ते लवकरात लवकर सोडवू.
तुम्ही एक प्रसिद्ध डायलॉग मारला, नया चेहरा नहीं चाहिए, काम करने वाला चेहरा आहे. कसं काय सुचलं तुम्हाला? काय सांगाल याच्या मागचं काय?
सर, कसं माहिती आहे का, मी आता 1.5-2 महिन्यापासून जे वार्डामध्ये फिरतो तर सगळ्यांचं तेच आहे, नहीं अभी पब्लिक को नया चेहरा चाहिए. मी बोलो बाबा नो, नया चेहरा नहीं चाहिए, काम करने वाला चेहरा चाहिए. आणि आपण ते काम केलं, करतोय आणि करत राहणार.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.